मला खूप राग आला. <laughs> मला व्यसनमुक्तीत काहून टाकलं? मी का केलं होतं? काहून टाकलं व्यसनमुक्तीत? खूप राग आला होता, भयंकर राग आला होता. <laughs> रागात होतो मी, रागात. असं जेव्हा निघालो मी त्या व्यसनमुक्तीतून, जेव्हा बिलही त्यानंच दिलं, सगळे पैसेही त्यानंच भरले, सगळं त्यानंच केलं, त्यानं मला पैसे मागितले नाही. <laughs> त्यानं पैसे नाही मागितले आणि मी पैसे देणार नाही, <laughs> कारण ते माझ्या आयुष्यभराची एक आठवण राहील. तिथून निघाल्याच्यानंतर राग असा आला होता का याला खूप मारावं. पण त्यानं माझ्या हातात काही पैसे दिले, म्हणे पाय तुला कसं जगाचं आहे तू जग. म्हणलं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. मी त्या दिवशी पुन्हा दारू पिलो. बेवडं खूप हुशार राहील, बेवडं ऐकत नाही. आले आले असं ऐकते का बेवडं? हा, पुन्हा दारू पिलो. 28 तारखेला आलो होतो, 28 तारखेला दारू पिलो. 29 तारखेला पुन्हा एक गाडी आली. मस्त गाडी आल्यावर मस्त त्याच्यात बंपर होता, दारू होती, चकना होता. म्हणलं भाऊनं बोलवलं, चांगली व्यवस्था केली, मित्र असा आहे, मित्र तसा आहे. मस्त गाडीत बसलो. जसा पोहोचत नाही तर डायरेक्ट पुन्हा व्यसनमुक्तीत पोहोचलो. 3 महिने बाहेर नाही निघालो. तेव्हा कुठं अक्कल जागेवर आली. म्हणलं नाही, काहीतरी वेगळं होऊन राहिलेलं आहे, काहीतरी आपल्यासोबत वेगळं घडत आहे. त्याच्यावर विचार केला, त्याच्यावर विचार केला, त्याच्यावर शांत चित्तानं विचार केला, जे आपल्यासोबत घडत आहे ते खूप चांगलं घडत आहे. त्या दिवशी मला अजून आनंद झाला. मी 1 महिना राहायचं तर मी 3 महिने राहिलो. मी असं नाही म्हटलं मला इथून बाहेर काढा. मी 3 महिने राहिलो. 3 महिन्यात जेवढा अभ्यास करायचा आहे, जेवढं काही शिकायचं आहे. कारण का होते नेहमी आपण आपल्या परिवारात भरपूरशा गोष्टी शिकू शकत नाही. जेव्हा आपल्या जो सगळ्यात आपला दुश्मन असेल तर मोबाईल, आपले व्यसनं, याच्या अलिप्त, त्याच्यानंतर आपले परिवार, आपले लोकं, याच्या दूर राहून ज्या दिवशी तुम्ही विचार करायला लागता त्या दिवशी तुम्ही खरं फक्त विचारच करता. आणि जेव्हा तुमच्याजवळ विचार करायसाठी वेळ राहत असते तेव्हा तुम्ही फक्त मोबाईल हातात घेऊन पाहत असता, तेव्हा तुम्हाला विचार करायला वेळ मिळत नाही. म्हणून जमत असेल तो मोबाईल बाजूला ठेवा आणि तोच मित्र न असेच मित्र बनवा का ज्या मित्र तुम्हाला त्याच मार्गावर पोचवून, ज्या मार्गावर मी पोचलेला आहो, ज्या मार्गावर मी राहत आहो. हे माझा अनुभव आहे जे मी ओरडू ओरडू सांगतो, जे चिल्लावू चिल्लावू सांगतो. कारण का मला कोणत्या गोष्टी पाठ करायला लागत नाही, कारण काही असं लिहून मी तुमच्यासोबत बोलत नसतो. कारण ह्या अंतःकरणातल्या गोष्टी आहे, ह्या अंतःकरणातून मी बोलत असतो. का असेच लोक आपल्याजवळ जुळून ठेवा, का ज्या दिवशी तुम्ही अशा लोकांसोबत राहाल, तुम्ही फक्त 10 दिवस काढा, 10 दिवस तुम्ही अशा लोकांसोबत राहा, का जे तुमच्यापेक्षा हाय लेवलचे आहे, तुमच्यापेक्षा मोठे आहे, तुमच्यापेक्षा पैसेवाले आहे, त्या लोकात फक्त तुम्ही राहून पहा. 10 दिवसात जर तुमच्यात बदल नाही पडला तर मला सांगा, व्हिडिओ बनवणं मी बंद करून टाकेन. तुमचा बदल पडन, कारण तुम्ही तशी वागायला लागान, कारण तुमच्या दिमागात त्या गोष्टी सेट होईन, तुम्ही तशी वागायला लागान आणि तुम्ही हळूहळू या लोकांच्या दूर जान. म्हणून चांगल्या लोकांच्या सहवासात राहणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. जय हिंद, जय भारत. फक्त व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याच्यासाठी सांगत असतो सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळाले पाहिजे. प्रत्येक माणसाजवळ हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि जमत असन तर पारिवारिक लोकांना हेच सांगणं आहे का घरात जर एखादं गाणं वाजवायचं असन तर हे वाजवा त्या बेवड्यासमोर. कमसे कम तो बेवडा उठून ते किर्र झाला पाहिजे, बोर झाला पाहिजे, पागल झाला पाहिजे, कुठेतरी असं वाटलं पाहिजे की नाही साला आता हे करावंच लागते. त्या कानाजवळ वाजवा हे कॅसेट, त्याच्याजवळ वाजवा. तुम्ही बोलू नका. तुम्ही ज्या दिवशी त्यासोबत बोलान, त्याला मारायला जान, तुम्ही काही करायला जान, तुम्ही एक शब्दही बोलायला जान, तो उलटा वार तुमच्यावर होईन. हे बेवडा घरातच रंगदऱ्या करते फक्त, बाहेर गेलं का चुपचाप राहते बोट घालून, काहीच करू शकत नाही. बेवडं काहीही जिंदगीत करू शकत नाही. जेव्हा तो चांगला माणूस बनते, जेव्हा तो बेवडा राहत नाही, त्याच दिवशी तो काहीतरी चांगलं घडवून आणू शकते. आणि 100% सांगतो, तो बाकी लोकांपेक्षा सगळ्यात चांगलं घडवून आणू शकते आणि चांगलं काहीतरी करू शकते. जय हिंद, जय भारत.